नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी ही कोवळी गवार आहे. भाजी तर आपण नेहमीच बनवून खातो, पण अशा कोवळ्या गवारीची आपण मस्त पॅनमध्ये खारी गवार तयार करणार आहे. तर इथं मी ही 100 ग्राम एकदम अशी कवळी अशी गवार घेतली, बघू शकता तुम्ही. खूप बारीक बारीक गवार आहे, ताजी आहे, छान आहे. हिला धुवून वगैरे मी इथं ठेवलेली आहे गाळणीमध्ये. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं पाकळ्या लांब अशा कट करून घेतलेल्या आहेत. इथं घेतलेत आपण जिरं, थोडा एक अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा इथं मी लाल तिखट घेतले, अर्धा चमचा इथं हळद घेतली, अर्धा चमचा धना पावडर घेतली, थोडासा हिंग लागणार आहे आणि आपल्याला मीठ आणि इथं तेल. आपण पॅन तापायला ठेवलेला आहे, पॅनमध्ये टाकूया आपण तेल. तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं. गवार धुवून घेतलेली, हिला जर आपण थोडीशी कोरडी करून घेऊया. गवारीची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण जरा अशी कवळी गवार आपण अशी तेलावर कडक करून कधी जास्त वेळा खात नाही, तर आपण आज ती करून बघतोय. तर अशी मस्त हिला हे पुसून घेतली, ह्याच्यातलं पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे छान असं. हिची देठ वगैरे काढलेली नाही आहेत मी, अशीच आपण हिला परतवणार आहे. तेल तापले, ह्यात टाकते लसणाच्या पाकळ्या, ह्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आपण. लसणाच्या पाकळ्या आपल्या जरा लाल होत आले की आपण टाकूया जिरं. जास्त काय याला आपल्याला मसाले वगैरे जास्त लागत नाही आहेत, कारण आपण ही गवार कमी तिखट करणार आहे. थोडासा हिंग टाकते आणि आता ही गवार आपण ह्यात टाकून देऊया. झटपट रेसिपी आहे, अगदी लहान मुलांना पण ही गवार आपण डब्यात दिली तरी त्यांना आवडेल, मोठ्यांना पण आवडते, पण लहान मुलं ही भाजी आवडीने खातात. तर आता हिला आपण फक्त तेलावरच फ्राय करून घेणार आहे. ह्याच्यात टाकते मी थोडासा गरम मसाला घेतलाय आपण, तो टाकूया. अगदी थोडं थोडं टाकणार आहे मी, जास्त नाही आहे, अगदी नावाला टाकतोय आपण. लाल तिखट टाकते, थोडीशी हळद टाकते, फक्त नावाला हे मसाले टाकतोय आपण. अगदी मिठात केली तरी छान लागते, पण थोडी जर आपली टेस्ट यावी म्हणून आपण हे सगळे मसाले टाकलेत. मीठ थोडंसं जास्त प्रमाणात मीठ टाकले, कारण आपल्याला खारी गवार बनवायची.
आता ह्याच्यावर आपण 1-2 मिनटं झाकण टाकूया. आलेत आता बघू शकता आपली झटपट अशी कुरकुरीत गवार तयार झालेली आहे. खूप छान लागते ही गवार, टेस्ट लागते याला चांगली. बघू शकता आता मी मस्त आपली गवार तळून निघाली आहे छान. आता गॅस बंद करते मी. तर अशा पद्धतीने आपली झटपट ही कोवळी गवार एकदम तेलावर खारी करून तयार झालेली आहे. बघू शकता मस्त आवाज येते तिचा. तर बघू शकता झटपट आपली ही गवार कोवळी एकदम मी मस्त खारी तयार केलेली आहे. मुलांना तर खूप आवडेल अशी ही गवार असती. अगदी मुलांना शाळेत डब्याला पण आपण अशी देऊ शकतो आणि गरम गरम त्या भाकरीबरोबर खूप छान लागते. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.